Welcome to सखी सखीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. उन्हाळ्यामध्ये जेव्हा आपण कुरडया वगैरे बनवतो तेव्हा आवर्जून बनवली जाणारी कुरडयाच्या कोंड्यापासून तयार केलेली ही भाजी आहे. कुरडयाचा गव्हाचा जो कोंडा असतो, गहू भिजवून तयार केलेला, त्यापासून तयार केलेली ही भाजी खायला खूप टेस्टी अशी लागते, खूप खमंग लागते आणि खूप पौष्टिकही असते. चला तर मग झटपट याची रेसिपी पाहूयात. या ठिकाणी मी दोन मोठ्या आकाराचे कांदे चिरून घेतले आहेत. अर्धी वाटी हरभरा डाळ दोन ते तीन तासासाठी मस्त अशी भिजवून घेतली आहे. डाळ छान अशी भिजली गेलेली आहे. सध्या घरोघरी कुरडयाचे काम चालू आहे, म्हणून या ठिकाणी संध्याकाळी जो चीक घेतला होता आणि जो कोंडा तयार राहिला होता तो एक वाटी कोंडा घेतलेला आहे. त्यानंतर तीन ते चार हिरव्या मिरच्या, थोडासा लसूण आणि चवीनुसार मीठ घेतले आहे. ते खलबत्त्यामध्ये छान ठेचून असे घ्यायचे आहे. पॅनमध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे. या भाजीला खूप जास्त तेल लागत नाही, अगदी थोडंसं तेल मी टाकून घेतलं आहे आणि दोन मोठ्या आकाराचे कांदे चिरून घेतले आहेत, तेही पॅनमध्ये टाकून घेतले आहेत. आपल्याला हा कांदा जो आहे तो व्यवस्थित छान असा हलकासा परतून घ्यायचा आहे. काळजी घ्यायची आहे, कांदा खूप जास्त नाही परतला पाहिजे, अगदी हलकासा परतला गेला पाहिजे. गॅसची फ्लेम हे सगळं करत असताना अगदी मीडियम आहे. अगदी हलकासा कांदा परतला गेला की आपण खलबत्त्यामध्ये जो ठेचा करून घेतला होता तो ठेचा यामध्ये ॲड करायचा आहे. ठेचा हे हलकासा एक मिनिट किंवा अर्धा मिनिटभर मस्त असा परतून घ्यायचा आहे. तेलाचे प्रमाण या भाजीला कमीच लागते म्हणून तेल ॲड करायचे नाही. जर तुम्हाला आवडत असेल तर नक्की करू शकता, पण या भाजीला तेल कमीच लागते म्हणून या ठिकाणी मी तेल कमी ॲड केले आहे. त्यानंतर जी भिजवून ठेवलेली डाळ आहे ती ॲड करायची आहे आणि डाळ ही एक ते दोन मिनिट मस्त अशी कांद्यासोबत आणि या ठेच्यासोबत परतून घ्यायची आहे. डाळ आणि हा कांदा मस्त असा दोन ते तीन मिनिट खमंग परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियम ठेवायची आहे, म्हणजे भाजी खायला खूप छान अशी लागते. डाळ जी आहे ती पूर्णपणे छान भिजली गेली पाहिजे, म्हणजे डाळ दोन मिनिटांमध्ये छान परतली जाते. आता दोन मिनिटं डाळ छान परतून झाली आहे. आता कोंडा जो आहे तो थोडासा थोडासा कोंडा जो आहे तो सुट्टा करून घ्यायचा आहे आणि नंतर तो या भाजीमध्ये ॲड करायचा आहे. तुमच्या आवडीनुसार कोंडा टाकायचा आहे. कोणाला भाजीमध्ये कोंडा खूप जास्त लागतो किंवा कोणाला कोंडा जो आहे तो थोडासा कमी लागतो, तर तुमची जशी आवड आहे तसं तुम्ही यामध्ये कोंडा ॲड करायचा आहे. आणि कोंडा ॲड केल्यानंतर परत एकदा ही भाजी दोन ते तीन मिनिट मस्त अशी हलवून घ्यायची आहे. त्यानंतर या भाजीला हलकासा पाण्याचा एक शिंतोडा द्यायचा आहे आणि वरून झाकण ठेवायचे आहे. आता गॅसची जी फ्लेम आहे ती लो करायची आहे आणि दोन मिनिट याला लो फ्लेमवरती मस्त अशी एक वाफ काढून घ्यायची आहे. आता छान आणि मस्त अशी ही भाजी आपली खाण्यासाठी तयार आहे. मिठाचे प्रमाण एकदा चेक करून घ्यायचे आहे. अतिशय सोपी, खायला खूप खमंग लागणारी ही भाजी नक्की एकदा उन्हाळ्यात आवर्जून खावी.
याचे फायदेही खूप भरपूर आहेत. कोंड्यापासून तयार होते म्हणून अतिशय पौष्टिक असते. आपण हा कोंडा उन्हामध्ये वाळवून ठेवू शकतो. जेव्हा आपल्याला कोंड्याची भाजी खाऊ वाटेल तेव्हाही आपण ही भाजी नक्की बनवून खाऊ शकतो. म्हणजे एनी टाईम आपल्याला ही भाजी बनवून खाता येते. भाजीमध्ये मला मीठ थोडंसं कमी वाटलं म्हणून मी हलकंसं मीठ ॲड केलं आणि परत एकदा भाजी परतून घेतली. तुम्ही ह्या स्टेजला किसलेली थोडीशी कैरी या भाजीमध्ये ॲड करू शकता किंवा अर्ध्या लिंबाचा रसही भाजीमध्ये ॲड करू शकता. असे केल्याने ही भाजी खूप खमंग होती. पण आज माझ्याकडे कैरी किंवा लिंबू दोन्हीपैकी एकही शिल्लक नव्हतं म्हणून मी साधी सिंपल अशी भाजी केली. पण कैरी किंवा लिंबू जर ॲड केलं तर भाजीला अजून टेस्ट जी आहे ती खूप छान येते. थोडासा शेंगदाण्याचा कूटही टाकू शकता, पण मी हे ती हे काहीही मी टाकलेलं नाही. तुम्ही नक्की ट्राय करून पहा, खूप छान अशी लागते, खूप खमंग लागते. लिंबू, कैरी किंवा शेंगदाण्याचा कूट हे ऑप्शनल आहे. टाकल्यानंतर भारीच वाटते. गरमागरम ही भाजी सर्व करायची आहे. थंड झाल्यानंतर ही भाजी खायला खूप छान अशी लागते. गावाकडे आवर्जून ही भाजी खाल्लीच जाते. याप्रमाणे नक्की कोंड्याची ही भाजी ट्राय करून पहा, खूप मस्त लागेल आणि नक्की तुम्हाला आवडेल. चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझे बाकीचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचले जातील. कोथिंबीर असेल तर कोथिंबीर नक्की टाका, पण उन्हाळ्यामध्ये सध्या आमच्याकडे तरी कोथिंबीर मिळणे अवघड आहे म्हणून मी कोथिंबीर स्किप केली आहे. कोथिंबीर ॲड केल्यानंतर भाजी खूप छान आणि मस्त टेस्टी अशी लागते. सर्वांना एक विनंती आहे, कृपया कृपया चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही कधी या कोंड्यापासून बनलेली भाजी खाल्ली आहे का नाही हे कमेंट करायला विसरू नका. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओत.